सावेडीमध्ये एक पोस्टर लागलंय की चंद्रयानाची अंतराळात यशस्वी झेप ही आहे मोदी गॅरंटी. या प्रश्नाचं म्हणजे तुझं पोस्टर लावलंय त्याचं काय लॉजिक काय लावायचं नेमकं लोकांनी? ती जी अंतराळात चंद्रयानाची यशस्वी झेप झाली आहे त्याचं ऑल क्रेडिट मोदींचं आहे का? पुढचा लगेच त्यालाच एक कंटिन्यू प्रश्न, कोरोना लस मी मोफत दिली. देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट आहे की तुमचे जीव वाचवलेत, मोफत लस दिली आहे, तुम्ही आता आम्हाला मतदान करा. त्यातल्याच त्या कोरोना लसीमधल्या कोविशिल्डमुळं लोकांचे जीव जात आहेत, आत्ताच्या बातम्या समोर आहेत. जर कोरोना लसीमुळे लोकांचे जीव वाचलेत याचं क्रेडिट जर मोदींना जातं तर ज्यांचे जीव गेलेत त्याला जबाबदार कुणाला धरायचं? हा दुसरा प्रश्न. आणि एक त्याला जोडून तिसरा प्रश्न, म्हणजे याचं एक कॉम्बाईन उत्तर होईल आणि विषय संपून जाईल. पुलवामा अटॅक झाला, एअर स्ट्राईकचा मुद्दा आला, मोदींना क्रेडिट गेलं. राम मंदिरचा विषय आला, मोदींना क्रेडिट गेलं. तीनशे सत्तर कलम रद्द झाला, मोदींना क्रेडिट दिलं. सगळीकडे मोदी.